हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आज ना मस्त आम्हाला फौजी बाहेर घेऊन चालल्यात, तर चला बघूया आजचं काय प्लॅनिंग आहे. आणि खूप छान वाटतंय, कारण कधी कधी तरी असं बाहेर जायला छान वाटतं. रोज आहेच आपलं घरातलं रुटीन. तर चला बघूया आजचं रुटीन कसं आहे, करा ब्लॉग कंटिन्यू. आणि आज आम्हाला फौजींना मोमोज खाण्यासाठी घेऊन आले होते. फौजी पहिल्यांदा सिंगल राहत होते ना, तेव्हा फौजींनी इथे एकदा दोनदा मोमोज खाल्ले होते. तर फौजी म्हटले चला तुम्हाला पण दाखवतो कुठं आहे आणि तिथली टेस्ट वगैरे कशी आहे. तर आम्ही आलो होतो, पण येताना एक आमच्यासोबत प्रॉब्लेम झाला. आमची गाडी आहे ना, ते म्हणजे माहीत नाही अचानक हवा गेली, पंक्चर झाली होती की काय. तर आता इथंच साईडलाच दुकान होतं, तर फौजी तिथं आता आपली गाडी ठीक करायला दिली होती. तोपर्यंत आम्ही इथं आपला ऑर्डर वगैरे दिली आणि आपली ऑर्डर पण तयार झाली होती. आणि बघा किती मोठं भांडं आहे, तिथं मोमोज वगैरे बनवले होते आणि खूप अशी गर्दी होती. आपला नंबर यायला पण दहा पंधरा मिनटं गेले, पण मोमोज एकदम टेस्टी होतं. जास्त करून इथल्या बाहेरल्या काही गोष्टी मला आवडत नाहीत, कारण आपल्यासारखी चव नसते. पण हे मोमोज मला पण खूप आवडले. तर फौजी म्हटले चल तुला आवडतील. तर खूप छान वाटलं आणि खूप टेस्टी होते मोमोज. चला आता आपल्या पे प्लेट्स वगैरे आल्या होत्या, मस्त आपण मोमोज एन्जॉय करूया. आणि आता इथं अर्णवसाठी दिले, तर अर्णव मस्त आता खाऊन घेतोय. चला त्याच्यानंतर मी पण छान छान खाऊन घेते. आणि इथं एक गोष्ट बघायला मिळाली, इथं मोमोजसोबत ना व्हेजिटेबल सूप पण दिलं होतं पिण्यासाठी आणि खूप छान होतं, खूप चटपटी असं टेस्टी होतं. मला थोडंसं तिखट पण लागलं. चला तर आता सर्वांचं इथं मोमोज खाऊन झाले. फौजी पण आले होते, फौजींचं पण एका साईडला खाऊ पिऊ चाललं होतं. आपली गाडी ठीक झाली की नाही बघूया.
बना दिया.
काय झालं?
उलटी होती.
इतना बडे खरं का
हम्म चौपन सौ रुपया.
कंप्यूटर है तो अभी जेले दुकान देने से हो जाता है.
आणि आता इथं आपली गाडी वगैरे ठीक झाली होती. घरातून निघताना या सगळ्या गोष्टी म्हणजे नाही का माहीत पण नव्हतं आमच्यासोबत असं होईल की गाडी आपली पंक्चर होईल. गाडीमध्ये एवढा मोठा कील घुसला होता, त्यामुळेच गाडीतली एकदम हवा पण गेली आणि रस्त्याने येताना पण थोडा प्रॉब्लेम झाला होता आम्हाला. पण काही नाही, इथं शॉपजवळ होतं आपलं, गाडी पण एका साईडला ठीक झाली. आमचे मोमोज वगैरे पण खाऊन झाल्यात. चला आता घरी जाऊया कारण वेळ होते आणि अजून बाकीची पण तयारी घरी जाऊन अर्णवचं उद्या स्कूल आहे तर बाकी सगळी तयारी करायची होती. तर छान वाटले मोमोज वगैरे खायला आलो. गाडीनं थोडंसं प्रॉब्लेम केला त्यामुळे थोडं फौजींनाच इकडं तिकडं धावपळ करावी लागली, पण आपली गाडी आता ठीक झाली, घरी जाऊया. पावसाचं पण वातावरण झालं होतं, सगळ्याच गोष्टी एकत्रच आल्यासारखं झालं. गाडी पण खराब झाली, पावसाचं पण वातावरण, त्याच्यानंतर फौजींना खूप फास्ट गाडी घेऊन घरी जावं लागलं. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू. आणि रात्री ना बाहेरून यायला वेळ झाला, त्याच्यानंतर घरातली कामं, रात्री काही मी व्हिडिओ शूट केला नाही. आणि आता दुसऱ्या दिवशीचं दुपारचं टायमिंग आहे आणि दुपारी इथं पावसाचं वातावरण झालं आहे. बंगालमध्ये पण आजकाल पाऊस येतोयच, दुपारनंतर तर येतोयच. तर चला मग करा ब्लॉग कंटिन्यू. आज आमच्या आर्मी क्वार्टरचं म्हणजे आमच्या युनिटमध्ये वेलफेअर होतं. माझं पहिल्यांदाच आता जाण्याची वेळ आहे, कारण बंगालमध्ये आल्यापासून मी एकही वेलफेअर अटेंड केलं नव्हतं आणि आता मी पहिल्यांदाच जाणार आहे. तर चला परत पुढं तो ब्लॉग कंटिन्यू करा. आणि आता ना दुपारची वेळ होती, मला वेलफेअरला जायचं होतं, त्यामुळे माझी घरातली कामं आवरून घ्यायची गडबड चालू झाली. आणि कपडे सुकले होते कारण सकाळपासून ऊन पडलं आणि दुपारनंतरच पाऊस येतोय. तर छान आता कपडे वगैरे सुकले होते, तर चला म्हटलं व्यवस्थित सगळे फोल्ड करून घेऊया, कारण वेलफेअरमधून यायला पण मला वेळ लागणार. त्यामुळे घरातली जेवढी होतील तेवढी मी कामं करून जाणार आहे. अर्णव आपला स्कूलला गेलता, फौजी ड्युटीला गेले होते आणि कृणाल झोपला होता.
त्यामुळं आता मी एकटीच आहे घरात आणि माझी सगळी कामं वगैरे पटपट आवरायचं चालू आहे. चला तर आता मला हे सगळं आवरून माझं पण आवरायचं होतं. तर बघूया आजचं माझं पहिला वेलफेअर आहे बंगालमधलं, तर कसं आहे काय, करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि चला तर दुपारचे ना तीन वाजल्यात आणि मला चार वाजता वेलफेअरला जायचं आहे. तर घरातले काम आवरूया, थोडाफार आराम केला. कुणाल आपला झोपलाय, फौजी ड्युटीला गेल्यात, अर्णव अजून स्कूलला आला नाही. आणि वेलफेअर म्हणाल तर आता आम्हा मला येऊन दोन महिने झालं, त्याच्यानंतर आत्ताच पहिल्यांदा वेलफेअर आहे, कारण आमच्या सी ओ मॅम आहेत त्या पण सुट्टीला गेल्या होत्या, त्या आता आल्या आहेत. तर माझी आता पहिलीच वेळ आहे बंगालमध्ये वेलफेअरला जाण्याची. जम्मूमध्ये तर भरपूर वेलफेअर अटेंड केले, पण बंगालमध्ये कसे आहेत, इथला कसा अनुभव येतोय बघूया आता. आणि चला एक्साइटिंग तर आहे, कारण छान वाटतं आता सगळ्या मैत्रिणी म्हणजे सगळ्याजण आम्ही एकत्र येईल, आपल्या भाषावाले आणखी कुठं म्हणजे कोण कोण मिळतील, कारण आमच्या इथं दोन ठिकाणी क्वार्टर आहे, थोड्या इथे आहे, थोड्या आणखी लांब आहेत. तिकडं पण मराठी आहे, तिकडचे आहेत ना ते फौजींना फौजींचे मित्र आहेत ते भाऊ, पण त्या मॅडम म्हणजे त्या दिदी वगैरे त्यांची माझी काय अजून ओळख नाही. वेलफेअरला गेल्यानंतर आम्ही सगळे एकत्र येतो आणि मग छान छान ओळख निर्माण होते, तर छान वाटतंय. चला तर करा ब्लॉग कंटिन्यू. थोडीफार भांडी आहे ते पण क्लीन करून घेतो, घरातलं सगळं आवरतो. कुणाल आपला झोपलाय तोपर्यंत, आणि अर्णव पण येईल थोड्या वेळात. तर बघूया आजचा व्हिडिओ. चला आता घरातले कामं आवरली आणि मी जाण्यासाठी आता छान तयार झाल्या. अजून पाच दहा मिनटं आहेत, चला वाट बघूया. खाली काही माझ्या मैत्रिणी पण आहेत, मराठी ताई वगैरे, त्यांच्यासोबतच मी जाईन. तर चला करा ब्लॉग कंटिन्यू. कृणाल झोपलाय, अर्णव स्कूलमधून आलाय, फौजी पण आल्यात, कारण कृणालला नाही मी नेणार, लहान मुलं कसं दंगा करतात ना, तर कृणाल इथंच थांबणार आहे फौजींच्या जवळ. चला तर जाऊया.
आणि चला आता आमची युनिटची गाडी आम्हाला नेण्यासाठी आली होती. माझ्या मैत्रिणी वगैरे सगळ्या खाली आल्या आहेत. चला मी पण जाते आता आणि बघूया कसं आहे वेलफेअर.
माझं काम बी दिसतोय. दिदू चल, वेलफेअर आहे अगं. फिरायला यायचंय का? चल फिरायला चल.
आणि आता इथं आम्ही वेलफेअर हॉलला पोचलो, आमचं वेलफेअर वगैरे झालं आणि मस्त आता आम्ही इथं सर्वजण नाश्ता करतोय. आणि आम्ही दोघी चौघी नवीन आलो होतो ना, तर आमच्याबद्दल म्हणजे सगळी माहिती वगैरे विचारली आमच्या सी ओ मॅमनं, आम्ही कुठून आलो आहे, आमचं मेन राज्य कोणतं आणि कुठून पोस्टिंग आलो आहे, मुलं वगैरे किती, आपलं शिक्षण वगैरे किती झालं, ह्या सगळ्या गोष्टी बेसिकच विचारतात.
आणि चला वेलफेअरमधून आलो, खूप छान वाटलं आणि सगळे छान आहेत, आमच्या मॅम वगैरे ना खूपच छान.
तर चला घरी आलो होतो,
इथं बघा कुणाला खाऊ दिलाय आणि फौजींनी यांना काहीतरी खाऊ आणून दिलाय, तर दोघांचं मस्त चाललंय खाऊ पिऊ खायचं.
आणि चला तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.
भैया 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 सोबत खेळले. मी उठतो तर मग गायब होते.
अच्छा, कुणाल झोपलाच होता तोपर्यंत फौजी गेले आणि मी जातानाच कुणाला झोपवलं होतं. मग भरपूर वेळ झोपला बाळा तू, है ना? चला आवरते, बोलते.